सरसकट आरक्षण देणं शक्य नाही हे शासनाचं म्हणणं आंदोलनकर्त्यांनी समजून घेतल्यामुळे तोडगा निघू शकला, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. मराठा समाजासाठी न्यायालयात टिकणारा संवैधानिक आणि न्यायालयात टिकणारा तोडगा काढल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी मराठा आरक्षण उपसमितीचं अभिनंदन केलं. हैदराबाद गॅझेटमुळे कुणबी नोंदी सापडणं शक्य होणार आहे, असं ते म्हणाले. त्यामुळे ज्यांना आरक्षणाची गरज आहे अशा खऱ्या लाभार्थ्यांना आरक्षण मिळू शकेल, असं त्यांनी सांगितलं.
अशा प्रकारे सरसकट करता येणार नाही, ते कायद्याच्या पातळीवर टिकणार नाही. आणि त्यांनी देखील काल ती भूमिका समजून घेतली, स्वीकारली आणि त्यांनी सांगितलं, जर कायद्यात सरसकट बसत नसेल तर सरसकट करू नका. आणि मला असं वाटतं की त्यातनं हा जो काही एक स्टेलमेट होता तो स्टेलमेट मागे झाला. ज्यांचा खरा क्लेम आहे पण कागदपत्रांच्या अभावी त्यांना तो क्लेम मिळत नव्हता, अशा मराठा समाजाच्या लोकांना आता याचा फायदा मिळणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की एक मराठा समाजाकरता अतिशय चांगला निर्णय आणि विशेषतः हा सगळा प्रश्न सर्वाधिक मराठवाड्यामध्ये होता, कारण मराठवाड्यात रेकॉर्ड्स नाही आहेत आणि म्हणून मराठवाड्याकरता हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा होता आणि मराठवाड्यातनं इतरही भागांमध्ये राहायला गेलेले जे लोक आहेत त्यांच्याकरता महत्त्वाचा होता. मला असं वाटतं की त्याच्यावर एक संवैधानिक तोडगा आम्ही काढू शकलो आहोत, एक असा तोडगा काढू शकलो आहोत की जो कोर्टातही टिकेल आणि त्यातनं लोकांना फायदा होईल.
सरकारनं काढलेला शासन आदेश कायद्याच्या कसोटीवरही टिकेल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. आपल्यावर टीका झाली तरीही आपण आधीही सर्व समाजासाठी काम करत होतो आणि यापुढेही करत राहू, असं मुख्यमंत्री म्हणाले. मराठा आरक्षण उपसमितीनं अभ्यास करून मेहनत करून हा तोडगा काढला आहे, असं सांगत त्यांच्या कामाची मुख्यमंत्र्यांनी प्रशंसा केली.